अभिवादन करून मी आज आपल्या कार्यक्रमाची सावित्री फुले हिला आपले विचार मांडण्यासाठी आमंत्रित करतो. कुमारी श्रेया विशाल आसवार.
नमस्कार, माझे नाव श्रेया विशाल अस्वार. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मना भडावं का? ओळखलं का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. अन मला हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधासुद्धा माणूस नाही, या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. ज्या काळी बायांना उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती, बाईंच्या जातीनं कसं आपण भलं आपलं घर भलं, घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. त्यावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा खुजूर ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना तिथल्या स्वरा नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women, the first women educated because house educated. पण तुम्ही मात्र बायांना घराबाहेर पडूच देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, झाला सुरू माझा अभ्यास. काना मात्रा विलंटी उकार, बे एक बे, बे दोन चार, बे तिक सहा, हाच ध्यास मी लिहायला शिकले, वाचायला शिकले व काव्यही रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय शनिवार 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाडी येथील मी पहिली शाळा सुरू केली व मी पहिली शिक्षिका मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेनपटासारखं जगला तर काम तमाम होईल, शेनपटासारखं जगला तर काम तमाम होईल, वाघासारखं जगला तर लाभ होईल, पण समाजाचं मात्र, पण धर्माचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कळास सुरू होतील. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतले कोणता धर्म बुडतो? इतका तकलाचा असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की या माणसासाठी धर्म? शाळेत जाताना चिखल फेकला ते सहन केले, थुंकले ते सहन केले, दगड मारले ते सहन केले, पण आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत खराब होतोय. नाचाड्या हो, त्याच वेळी एक धतिंगत माझ्यासमोर येऊन मला म्हणाला, ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोळीबाईचं शिक्षण बंद कर बघू, तुला तुझी आबरू प्यारी आहे की हे शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही पण ज्योतिराव फुले पैलवानाच्या पत्नी आहोत ते. अशी खनखन कानाखाली वाजवलं व त्याला सुनावलं, आज आलायस थोबाडं फुटलं, जर पुन्हा आलास ना तर तुझ्या या रक्तानं धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा कोणत्याही धर्माची असो, ती नेहमीच यात बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जावं? आपला वारला म्हणून त्यात तिचा काय दोष असतो? यासाठीच आम्ही काम केले. इंग्रज सरकारने सती ही प्रथा सुरू केली. यानंतर विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला यशवंताला आम्ही दत्तक घेतले व त्यांना डॉक्टरही बनवले. त्याचवेळी पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. धडाधडा लोक मरून पडत होती. त्याच वेळी मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचे. यशवंताने हॉस्पिटलही उभारले. आम्ही सर्वांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता. तो एक ना एक दिवस मलाही होणार होता. पण आम्ही मुळीच जगलो हे समाजासाठीच ना. मग यासाठीच जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. हे नंतर मी सावित्री चोमी झाले. सावित्री चोमीची मी सावित्रीबाई झाले. सावित्री सती प्रथा, केशव या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो फक्त आयाबाया शिकण्याचाच. म्हणून म्हणले जाते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शुद्ध कसली आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केला. म्हणूनच मुलगी शिकवा आणि मुलगी वाचवा, या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना की तो एकटाच शहाणा होतो. का जर एक मुलगा शिकला ना की तो एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगी शिकली, ती अख्ख्या घराला शहाणी करते. म्हणूनच मुलगी शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.